अहो कशाला एवढं पालतं पडलाय, मागणं दिसलं तरी
ट्रॅक्टर केवढा मोठा आहे.
अरे ते गेम असते माहित आहे का,
ते दिसणार आहे सारखं माग.
त्याला
तसं वाटतं या. जास्त HP असेल, सगळ्यात हायेस्ट HP असेल.
सोडा दीपक भाऊ, गाड्या सोडा.
100 HP असेल, 90 HP.
नसेल, ह्याच्यापेक्षा मोठा असणार की. माग सारखा त्यांचा बैल सुटायचा आहे.
या या सरळ या, थांबू नका. काळा टी शर्ट वाले या सगळे मागे इकडे
झिरो झालं का काय? एक झालं.
एक झालं.
तोंडावरची.
इतना दर्द.
विठ्ठल विठ्ठल नाव आहे का त्यांचं?
देव एकदा कमर वाचन काळ घासडाचं बा, त्याशिवाय माणसं बघायचं.
या मागे या.
सोडा
माग घ्या माग.
हीच भाषा फक्त चालणार आहे आता.
गाड्या सोडा.
आता फक्त हीच भाषा चालणार आहे.
नाना वेळ लावू नका नाना.
नाना सोडा की, तात्या सोडा, नाना सोडा.
बराच वेळ घेतला सेमी 3. सोडा गाड्या सोडा, वेळ लावू नका.
नाना काय करतील, गाड्या उभा राहीना त्या.
भव्य आणि दिव्य मैदान.
दोन नंबर आहे.
उभा राहत नसेल त्याचा विचार करू नका नाना. गाड्या सोडा पटकन.
5 मिनिटं थांबा.
सेमी क्रमांक 3 सोडा.
सहावर आलं.
1 4 7 जा की एकदम 100 150 200 1000 वर म्हणा.
राजा बंदे नवाज केसरी 2025.
पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातला सेमी क्रमांक 3 वळला आणि 3 सुटण्यासाठी
6.
बैलांच्या लक्ष ठेवावं लागते, नाही तर घेऊन जातील निकाल लावतील आपल्याला.
सज्ज. 5 6 7 वाले या 5 6 7 वाले.
मग बैला बसून करायला झालाय.
ए बॅरिकेडच्या पुढे टोपीवाले
ते हे हमारा बैल.
एक वर आलं,
सगळे चला बाहेर,
हा
एक वर आलं.
अहो कॅमेऱ्यात काय दिसणार?
सगळे चला बाहेर, इथले हे सगळे बाहेर काढा, काढा सगळे बाहेर.
बैल गेले, बैल गेले पुढे, गेले गेले गेले.
कॅमेऱ्यात दिसणार नाही, पण त्यांना खरोखर बाहेर घ्या.
हे सगळे आजीभाऊ,
असं कसं राव, कॅमेऱ्याच्या दोन्ही बाजूला प्रेक्षक आडवाय, कसा निकाल देणार तुम्ही? या बाहेर आता.
हे सगळे गाववाले असले म्हणून काय झालं, सगळे बाहेर काढा हे
झिरो
आलं झिरो.
बॅरिकेडच्या समोर.
झिरो.
चल एवढा फेरा सुटला की बंद.
सोडा नाना, गाड्या सोडा.
आपण ज्या लागते का दुसऱ्या मोबाईलवर?
सुटतोय का?
त्याची लेन्स नाही रे तर कॅमेऱ्याची, त्यामुळं लग्न करते.
ब्लर दिसत असलं रे.
हा हो तो विषय नाही.
सुटणार आहे का?
हा, तुटणार.
सोडा गाड्या सोडा. एक नंबर तासात ते वाकून बघणार पैलवान.
या या सगळे मागे याओ.
अहो एक तर आपण आहे धड ताकद.
आपण वाकून बघण्याच्या नादात एखाद्या बैलगाडी मालकाचं नुकसान व्हायला नको, लक्षात घ्या. आजूबाजूच्या गावातून आपण 100 रुपयाचं तेल टाकून आला असाल, त्या बैलगाडी मालकाला 10-10 हजार रुपये दिवसाचा खर्च आहे, त्याचा थोडा विचार करा. गाड्या सुटू, गाड्या सुटा, गाड्या सुटा. या मैदानात सेमी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पद्धत.